शिवसेना तालुका प्रमुख सतीश सपकाळ यांच्या मागणीला आले यश. अकलूज आगारात नवीन 10 बसेस दाखल. नवीन बसेसचा लोकार्पण सोहळा संपन्न. माळशिरस तालुक्यातील अकलूज आगार या ठिकाणी अतिरिक्त 10 बसेसची आवश्यकता होती. या बसेस लवकरात लवकर मिळाव्यात यासाठी शिवसेना उपनेते तथा सांगोला विधानसभेचे माजी आमदार ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील, सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख महेश साठे, सोलापूर जिल्हा प्रमुख महेश चिवटे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना तालुका प्रमुख सतीश सपकाळ यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री व शिवसेना मुख्य नेते नामदार एकनाथजी शिंदे यांच्याकडे व परिवहन मंत्री तथा धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री व सोलापूर जिल्हा संपर्कमंत्री नामदार प्रतापराव सरनाईक यांच्याकडे पत्रव्यवहार करत राज्याचे फलोत्पादन, रोजगार हमी, खारभूमी विकास मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांच्याकडून वेळोवेळी पाठपुरावा करून अकलूज आगारामध्ये नव्यानं दाखल झालेल्या 10 बसेसचा लोकार्पण सोहळा सोलापूर जिल्हा नियोजन समिती माजी सदस्य तथा तालुका प्रमुख सतीश सपकाळ यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आला. यावेळी तालुका उपप्रमुख सुनील साठे, तानाजी भोळे, रणजित गायकवाड, नातेपुते शहर प्रमुख निखिल पलंगे, अकलूज शहर प्रमुख महेश पवार, राहुल साठे, नागेश खंडागळे, आदित्य खंडागळे, विजय खंडागळे, सागर धोत्रे, योगेश खंडागळे, राष्ट्रीय कर्मचारी सेना विभागीय प्रतिनिधी महादेव सरवदे, डेपो अध्यक्ष इम्रान मुलानी, चंद्रशेखर गायकवाड, भारत सुळे, हमीद डोंगरे, नितीन खंडागळेसह शिवसैनिक व ST कर्मचारी आदी जण मोठ्या संख्येनं उपस्थित होते.